मध्यंतरी मी आजारी होते आणि त्या काळामध्ये मला काही इंजेक्शन्स घ्यावी लागली. त्या प्रत्येक इंजेक्शनच्या वेळी मी इतकी रडवेली होत होते. रडवेली म्हणजे डोळ्यातून पाणीच येत होतं. त्या इंजेक्शनचा त्रास तर होताच, पण त्यापेक्षाही अजून एक त्रास मला जास्त सतावत होता. कारण मी ती होते जिचं लहानपणी खूप कौतुक व्हायचं. हे मला त्या प्रत्येक वेळेस जाणवायचं, जेव्हा जेव्हा आता इंजेक्शन घेताना माझ्या डोळ्यात पाणी यायचं. ती म्हणजे काय? हा, तुम्हाला सांगते. हा, मी अगदी प्राथमिक शाळेमध्ये असताना तेव्हा सरकारी डॉक्टर्स यायचे आणि इंजेक्शन्स द्यायचे. पुन्हा मलेरियासाठी रक्ताचं सॅम्पल सुद्धा घेण्यासाठी सरकारी दवाखान्यातले लोक यायचे. आणि या प्रत्येक वेळी शाळेमध्ये आमच्या नुसता गोंधळ व्हायचा. सगळीकडे नुसती रडारड रडारड, म्हणजे इंजेक्शन घेण्याच्या अगोदरपासूनच सुरू व्हायची बरं. आणि जेव्हा सॅम्पल घ्यायलाही ते लोक यायचे तेव्हा सुद्धा तेच दृश्य असायचं आणि कोणीही त्या डॉक्टरांकडे पुढे जातच नसे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला मात्र वाटायचं की इंजेक्शन घेण्यामध्ये असं रडण्यासारखं काय आहे, कारण डॉक्टर सांगतात ना फक्त मुंगी चावल्यासारखं होईल म्हणून, मग त्यात काय एवढं रडायचं असं मला वाटायचं. आणि मी अगदी स्वतः होऊन त्या डॉक्टरांकडे इंजेक्शन घेण्यासाठी किंवा ब्लड सॅम्पल देण्यासाठी जायचे आणि सगळेजण माझं खूप कौतुक करायचे. आणि हे बालपण संपल्यावरही बरेचदा मला इंजेक्शन्स घ्यावे लागले, ब्लड सॅम्पल्स द्यावे लागले, पण अशा कोणत्याही परिस्थितीमध्ये मी कधीच रडवेली झाले नव्हते. म्हणजे माझ्या चेहऱ्यावर स्माईल असायचंच, त्यांनी ब्लड सॅम्पल घेओ किंवा इंजेक्शन देओ. मग आजारपणामध्ये आता मात्र काय होतंय आपल्याला की इंजेक्शन अजिबात सहन होत नाही. हा विचार मला जास्त त्रासदायक ठरत होता. पण काही काळानंतर जेव्हा Henry Beecher यांचे फाइंडिंग्ज मी वाचले ना, तेव्हा मला फरक कळाला की लहानपणी मी का रडत नव्हते आणि तेव्हा मात्र डोळ्यामध्ये पाणी का येत होतं त्याचं. Henry Beecher हे एक अमेरिकन भूलतज्ञ. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये त्यांना फ्रंटवर पाठवण्यात आलं, कारण भरपूर सैनिक जखमी होत असत आणि त्यांच्यावर उपचार करण्यासाठी, त्यांना भूल देण्यासाठी डॉक्टरांचं पथक त्या फ्रंटवर गेलेलं होतं. या जखमी सैनिकांवर उपचार चालू असताना Henry Beecher यांना असं आढळलं की इतक्या साऱ्या वेदना असताना, इतक्या सगळ्या जखमा असताना, म्हणजे गंभीर जखमा हा शब्दही कमी पडावा अशा जखमा त्यांना शरीरावर असतानाही हे सैनिक मात्र शांत होते, कुठल्याही पद्धतीची तक्रारही करत नव्हते. जणू काही त्यांना वेदना होतच नाहीत की काय असं वाटायचं. आणि 75% सैनिक असे होते की ज्यांनी पेन किलर सुद्धा घेणं नाकारलं.
या फ्रंटवर येण्याच्या अगोदर Henry Beecher एका हॉस्पिटलमध्ये काम करत होते आणि त्या हॉस्पिटलमध्येही वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट्स यायचे, ज्यांना भूल देण्यासाठी Henry Beecher यांना बोलवलं जायचं. आणि त्यांच्या लक्षात असं येत असे की अगदी साधं साधं जरी उपचार करायचा असेल ना, तरी सुद्धा पेशंट म्हणत, आम्हाला भूल द्या बरं, पण आम्हाला तो त्रास नाही सहन होणार आमच्याच्याने. आणि मग त्यांना तो ॲनास्थेशिया दिला जायचा. आणि Henry Beecher यांना आता हा प्रश्न पडला की असा फरक का होतो, म्हणजे साध्या साध्या वेदनांवर सुद्धा हे पेशंट म्हणतात की आम्हाला भूल द्या, आणि एवढा सगळा त्रास होत असतानाही, एवढ्या जखमा झाल्या असतानाही सैनिक मात्र त्या जखमांमुळे काहीही प्रतिक्रिया देत नाहीयेत. आणि त्यांच्या लक्षात असं आलं की एखादी व्यक्ती अशा वेदना सहन करते किंवा सहन करत नाही हे त्या तीन गोष्टींवर मूलभूत अवलंबून असतं. सगळ्यात पहिलं म्हणजे तो मनुष्य कोण आहे, दुसरा मुद्दा म्हणजे तो कोणत्या परिस्थितीमध्ये आहे, आणि तिसरा म्हणजे त्याचा फोकस कशावर आहे. आणि Henry Beecher यांनी असं सांगितलं की प्रत्येक सैनिकाला वाटायचं की मी माझ्या देशाचा शूर सैनिक आहे आणि जेव्हा लढण्यासाठी मी इथे आलेलो आहे तेव्हा अशा किरकोळ जखमांनी, बघा हा, त्यांना त्याही जखमा किरकोळ वाटायच्या, अशा किरकोळ जखमांनी माझं काहीही बिघडणार नाही, म्हणजे मी एक शूर सैनिक आहे हे त्यांच्या डोक्यामध्ये असायचं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं असे की अनेक सैनिक शहीद झाले आहेत आणि आपला मात्र अजूनही जीव वाचला आहे, आपल्याला आपल्या देशासाठी लढण्याची अजूनही संधी आहे हेही त्यांना वाटत असे. आणि म्हणून त्या जखमांचा त्रास ॲज सच त्यांना काही जाणवत नसेल. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा, त्यांचा फोकस असे, आपण लवकरात लवकर बरं व्हायचं आहे आणि पुन्हा एकदा युद्धावर लढण्यासाठी जायचं आहे. हे सगळं डोक्यात असताना वेदना जाणवतील तरी कशा बरं? आणि मग मला जाणवलं की लहानपणी मला अजिबात त्रास व्हायचा नाही किंवा जाणवायचा नाही, अगदी हसत हसत सगळ्यात अगोदर मी जाऊन इंजेक्शन घेत असे किंवा ब्लड सॅम्पल देत असे, पण आता मात्र माझ्या डोळ्यात पाणी काय येत होतं? तर त्याचं मला मिळालेलं उत्तर असं आहे की यावेळेस मी खूप आजारी असल्यामुळे शरीर जेव्हा कमकुवत होतं ना, तेव्हा मन सुद्धा खूप कमकुवत झालेलं असतं किंवा माझं झालेलं होतं, आणि त्यामुळे त्या इंजेक्शनचाही त्रास मला नकोसा वाटत होता. पण लहान असताना मात्र जेव्हा सगळ्या मुली रडायच्या किंवा मागे मागे सरकायच्या तेव्हा मला कुठेतरी मी शूर असल्यासारखं वाटत असेल. त्या माझ्या बालपणात कदाचित मी तसा विचार करत असेल आणि मला काही नाही होत, मी नाही अशा छोट्या छोट्या गोष्टींना रडत, असं म्हणून मी जेव्हा डॉक्टरांकडे सगळ्यात अगोदर पुढे जात असे ना, तेव्हा टीचर्स लगेच टाळ्या वाजवत आणि त्यामुळे मला अजून छान वाटत असे. मग त्यानंतरही पुन्हा जर ब्लड सॅम्पल द्यायचं असेल किंवा पुन्हा इंजेक्शन घ्यायचं असेल तर मला तेच आठवायचं की मी एक शूर मुलगी आहे, त्याच्यामुळे मी हे करू शकते. आणि नंतरच्याही काळामध्ये अगोदरच सगळं डोक्यामध्ये होतं की मला इंजेक्शनची भीती वाटत नाही, इंजेक्शन मी हसत हसत घेते, ब्लड सॅम्पल मी अतिशय हसत हसत देते, मला काहीच त्याचा त्रास होत नाही. असा हा फरक मला जाणवला. हे मी तुम्हाला याच्यासाठी सांगितलंय की जेव्हा असा आपल्यातलाही काही फरक आपल्याला जाणवत असेल ना, तेव्हा कदाचित अशा ह्या दृष्टिकोनाचा किंवा Henry Beecher यांनी सांगितलेल्या या तीन मुद्द्यांचा आपल्यालाही उपयोग होऊ शकतो. Thank you.